छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जबरी चोरी करण्यासाठी आलेल्या संशयितांनी बेदम मारहाण करूनही ट्रक चालकानं एटीएमचा पिन दिला नाही म्हणून त्याचा निर्दयीपणे खून करण्यात आला. या घटनेची उकल गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकानं केली आहे. चामरलेणी परिसरात बेवारस स्थितीत मृतावस्थेत आढळलेला तरुण कर्नाटकचा रहिवासी असून त्याच्या खून प्रकरणी चार संशयितांना अटक केली. त्यापैकी एकावर दिंडोरी ठाणामारीचा तर अन्य एकावर नाशिक तालुका आणि सातपूर पोलीस ठाण्यामध्ये एकूण चार गुन्हे दाखल आहेत. पैसे न मिळाल्यानं संताप अनावर शेवरे याच्या दुचाकीमधील पेट्रोल संपले होते. अंबिगार हा आरोग्य विज्ञान विद्यापीठाजवळ ट्रकमध्ये झोपल्याचं शेरे यानं पाहिलं. त्याच्याकडून भरपूर पैसे मिळू शकतात असं सांगत साथीदारांना ट्रकजवळ बोलावून घेत अंचिगारला मारहाण केली. त्याच्याकडून एटीएम कार्ड काढून घेतलं. त्याला मोटारसायकलवर बसवून एटीएम सेंटरजवळ घेऊन गेले. तेथे चुकीच्या पिन क्रमांकामुळे पैसे निघाले नाहीत. यामुळे संताप अनावर झाल्यामुळे संशयितांनी त्याला चामरलेणीच्या पायथ्याशी नेऊन मारहाण करून त्याचा खून केलाय. उमेश नागप्पा अंबिगार, वयवर्ष चौतीस, राहणार मुरगुंडा, तालुका बिदर, कर्नाटक असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. तो ट्रक चालक होता. विजय मधुकर खराडे, वयवर्ष वीस, राहणार वडनगर, म्हसरूळ. संतोष सुरेश गुंबाडे, वयवर्ष सव्वीस, राहणार गणेश चौक, म्हसरूळ. अविनाश नामनाथ कापसे, वयवर्ष वीस, राहणार मखमलाबाद. रवी सोमनाथ शेवरे, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार मानोरी गाव, तालुका दिंडोरी अशी अटक केलेल्या संशयितांची नावं आहेत. बावीस जून रोजी सकाळी पावणे सातच्या सुमारास चामरलेणीच्या पायथ्याशी बेवारस मृतदेह आढळला होता. तोंडावर, डोक्यावर वार करून त्याला ठार मारण्यात आलं होतं. मृतदेह मिळून आला त्या भागामध्ये आलेल्या काही संशयित वाहनांचा सीसीटीव्ही फुटेजद्वारे माग काढून त्या आधारे एक मोटारसायकल निष्पन्न करण्यात आली. संशयित म्हसरूळ बोरगड परिसरामध्ये राहत असल्याची पोलिसांना खात्रा खात्री पटली. गुन्हे शाखेच्या पथकानं चारही संशयितांना म्हसरूळ परिसरातून ताब्यात घेतलं. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनात हवालदार प्रवीण वाघमारे, विशाल काठे, संदीप भांड, मुक्तार शेख, अप्पा पानवळ, महेश साळुंके, राहुल पालखेडे यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे.
पंचवीस रोजी चामारलेणी बोरगड म्हसरूळ पोलिसांच्या हद्दीमध्ये एका युवकाची बॉडी सापडली होती. त्यावरून सरकारतर्फे पोलीस अंमलदार प्रभाकर सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन म्हसरूळ येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट एकचे श्री प्रवीण वाघमारे, विशाल काटे, विशाल देवरे, मरकड, संदीप भांड, आप्पा पानवळ, मुख्तार शेख या सर्वांनी मिळून तिथे कंटिन्यू अकरा दिवस आम्ही सी सी टी व्हीची पाहणी केली.
सर्व आजूबाजूचा परिसर पिंजून काढला. पेठ दिंडोरी तालुक्यामध्ये जाऊन अक्षरशः दोनशे दोनशे किलोमीटर प्रवास करून सर्व माहिती घेतली आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही हा तपास पूर्ण केलेला आहे. या तपासामध्ये आम्ही एकूण आता चार आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. हा जो खुनाचा प्रकार घडण्यात आलेला होता तो ट्रक ड्रायव्हर होता. त्याच्याजवळून पैसे लुटण्याच्या उद्देशाने हा खून करण्यात आलेला आहे. त्याला ह्या तिघा जणांनी, चारपैकी यातील तिघा आरोपींनी त्यांच्या मोटरसायकलवर घेऊन जाऊन आधी ए टी एममध्ये गेले होते. तेथून त्याचे ए टी एममधून पैसे काढण्याचा प्रयत्न केला. त्याने ए टी एमची पिन चुकीची सांगितली, याचा राग मनात आला आणि त्यावरून ताब्यात आम्ही तपासासाठी देत आहोत.
सर, ज्याची हत्या झाली तो कुठला आहे, त्याचं नाव काय आहे?
जो ज्याची हत्या झाली होती तो कर्नाटकमधला होता आणि ट्रक ड्रायव्हर होता.
सर, या तपासादरम्यान आपण किती परिसरातील कुठलाही सुरागा नसताना सी सी टी व्ही तपासले, किती सी सी टी व्ही तपासले जवळपास?
जवळजवळ आम्ही साठ किलोमीटरच्या परिसरातील सर्व C C T V footage पाहिले आहेत. त्यामध्ये अतिशय कष्टदायक काम केलेलं आहे, कारण काही क्ल्यू नव्हता ह्या मर्डरमध्ये आणि त्याची बॉडी अननोन अगोदर होती. त्यानंतर माहीत झालं की तो ट्रक ड्रायव्हर आहे आणि त्यानंतर मग ह्या गुन्ह्याचा तपास तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे युनिट एकच्या टीमने केलेला आहे.
संशयित संशयितांची पार्श्वभूमी काय आणि त्यांचे नाव काय?
एक जो आरोपी आहे त्याच्यावर नाशिक तालुका पोलीस स्टेशनला तीन गुन्हे व सातपूर पोलीस स्टेशनला एक गुन्हे असे चार गुन्हे दाखल आहेत. आणि अजून एक आरोपी आहे त्याच्यामध्ये त्याच्यावर दिंडोरी पोलीस स्टेशनला मारामारीचा गुन्हा दाखल आहे. इतर दोघांवर कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही. हे सर्व आरोपी हे लेबर क्लासमधले आहेत, पण लुटण्याच्या बहाण्याने यांनी हे काम केलेलं आहे.
सर, यांचा उद्देश काय होता? का मारायचा होता?
लुटमार करायची होती, पैसे यांचे गाडीतलं पेट्रोल संपलेलं होतं. मग एकाने टीप दिली की ह्या ड्रायव्हरकडे पैसे मिळतील आणि त्यावरून त्यांनी हा प्रकार केलेला आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.